तिच्या रूममध्ये बसून ती विचार करत असते. काही वेळाने तिचे विचार झटकून ती बुक्स घेते आणि दक्षाच्या रूममध्ये जाते. दक्षा पण नोट्स काढण्यात बिझी असते. जाई दक्षाजवळ जाऊन बसते. वहिनी, बरं झाले तू इथे आली, नाहीतर मी तुझ्याजवळच येणार होते. दक्षाला एक पॉइंट कळत नाही, तो ती जाईकडून शिकून घेते. जाई तिला एवढ्या सोप्या पद्धतीने सांगते की दक्षाच्या लक्षात येते. दक्षा जाईला मिठी मारत, thank you वहिनी, thank you so much. वहिनी, आता मला कुठला पॉइंट नाही कळला तर मी तुलाच विचारत जाईल, चालेल ना वहिनी? जाई पण हसत, हो हो चालेल. दोघे त्यांच्या कामात बिझी होतात. तोच दक्षाला तिच्या फ्रेंडचा फोन येतो. जाईला त्रास नको म्हणून ती गॅलरीमध्ये जाऊन बोलत असते, कारण जाईला पण इंटरव्ह्यूची तयारी करायची असते. दक्षा बराच वेळ बोलत असते. काही वेळाने ती आत येते आणि तिच्या कामात बिझी होते. दोन तीन तासानंतर दोघी पण काही वेळासाठी ब्रेक घेतात. तेव्हा दक्षा जाईला सांगते, मी आणि सागर शॉपिंगला जाणार आहे, वहिनी तू पण येशील का आमच्यासोबत? यावर जाई हसून हो म्हणून मान हलवते, कारण ती पण ऑफिसला जाणार आहे म्हटल्यावर तिला पण लागणारा सामान घ्यायचं होता. इकडे ऑफिसमध्ये विक्रांत त्याच्या कामात बिझी होताच की त्याच्या केबिनमध्ये मोहित आणि निलेश येतात. दोघं पण त्याच्यासमोर हाताची घडी घालून उभे राहतात आणि त्याच्याकडे पाहत, विक्रांत तू लग्न केले यावर आमचा अजिबात विश्वास बसत नाहीये बघ. विक्रांत त्या दोघांकडे एक नजर टाकतो. तसे ते दोघं चेअरवर बसतात. बरं, लग्नाला तर बोलवले नाही, मग तुमच्या दोघांचा फोटो तरी दाखव आम्हाला. या दोघांची नौटंकी विक्रांतला चांगलीच माहिती होती म्हणून तो त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि काय हे, आम्ही तुझ्यासमोर असताना तू काम करतोय? निलेश त्याचे लॅपटॉप बंद करतो. तसा विक्रांत त्याच्याकडे बघून हसत, बोला, आज मित्राची कशी आठवण आली? हो, आज आठवण आली, कारण आमच्या मित्राने आम्हाला न बोलवता लग्न केले यावर आमचा विश्वास बसत नाहीये. साल्या, आमच्या लग्नात एन्जॉय केले तू आणि आम्हाला तुझ्या लग्नात एन्जॉय करायला मिळाले पण नाही. एन्जॉयचं दूर राहिलं, याने तर आपल्याला सांगितले पण नाही की लग्न करतोय म्हणून. आणि त्याच्याकडे बघून वाटत पण नाहीये की दोन दिवसापूर्वी याचे लग्न झाले आहे म्हणून, कारण हा बायकोसोबत एन्जॉय करायचं सोडून ऑफिसमध्ये क्लायंटसोबत एन्जॉय करतोय. खरंच कसा आहेस ना मित्रा तू? मगासपासून त्या दोघांची बडबड विक्रांत ऐकत होता. त्यांच्याकडे पाहत त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला लागला, तुमचे बोलणे झाले असले तर मी बोलू का? तसे ते दोघं शांत होतात.
हे बघा, तुम्हाला माझ्या लग्नाबद्दल ऐकून खूप आश्चर्य वाटलं असेल पण मला त्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. ते तर आई आणि बाकी घरच्यांच्यासाठी मी लग्न केले पण मला या लग्नात अडकून राहण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. माझ्या घरच्यांनी तिचा सून म्हणून स्वीकार केला असेल पण बायको म्हणून मी तिचा स्वीकार या जन्मात तरी नाही करू शकत. त्याचे बोलणे ऐकून निलेश आणि मोहित सोबतच बोलतात, विक्रांत तू वेडा आहेस का? तू तर सगळ्या गोष्टी बिझनेस सारख्याच समजतोस. लग्न केले आहेस तू, जरा तरी विचार कर. म्हणजे तू तुझा निर्णय सांगून मोकळा झालास पण तू जिच्यासोबत लग्न केले आहे तिचा विचार केलास का? त्या दोघांचे बोलणे ऐकून विक्रांत त्याच्या कपाळावर अंगठा फिरवत, तुम्ही माझे मित्र आहात की माझ्या बायकोचे? का बाजू घेताय तुम्ही? कारण तिने पण आधी तेच केले. गोड गोड बोलून आईसोबत संपर्क वाढवला आणि नंतर त्यांच्याच घरात त्यांची सून म्हणून आली. पण ती आमच्या घरात का आली हे मला चांगलेच माहिती आहे. त्याचे बोलणे ऐकून निलेश आणि मोहित गोंधळून त्याच्याकडे पाहत त्याला विचारतात, का आली आहे? विक्रांत हसत, पैशांसाठी आली आहे. निलेश पुढे बोलणार की मोहित त्याला थांबवतो. विक्रांतला समजावून काही उपयोग होणार नाहीये माहिती होतं दोघांना. बरं चल आम्ही पण जातो. आणि ते दोघं बाहेर आले. निलेश मोहितकडे पाहत, मी त्याला समजावत होतो ना, मग का थांबवले मला? निल्या, तुला विक्रांतबद्दल सगळंच माहिती आहे. त्याचा मुलींबद्दल एकच गैरसमज झाला आहे की मुली पैशांसाठी श्रीमंत मुलाशी लग्न करतात. पण वहिनी तशा नाहीये. निलेश गोंधळून त्याच्याकडे पाहत, तू कसा एवढ्या खात्रीने सांगू शकतो? तू तर अजून वहिनीला पाहिले पण नाहीये. मोहित हसत त्याचा मोबाईल ओपन करतो आणि सागरने लावलेले स्टेटस निलेशला दाखवतो. त्यात लग्नाचे आणि सत्यनारायण पूजेचे विक्रांत आणि जाईचे फोटो असतात. निलेश ते फोटो पाहत असतो. यार वहिनीकडे बघून तरी असे वाटत आहे की त्या मनाने खूप चांगल्या आहेत म्हणून. म्हणजे त्या पैशांसाठी लग्न करतील हे काही मला पटत नाहीये बघ. हम्म, आता कसे कामाचे वाक्य बोललास मित्रा. त्याला हेच वाटत आहे की जाई वहिनीने त्याच्यासोबत लग्न केले ते पैशांसाठी. किती चुकीचा विचार करतो ना हा विक्रांत कधी कधी. बरं आता लग्न तर झाले आहे पण तो ते लग्न मानत नाही. पण त्याला आपण दोघं लवकरच पटवून देऊ की लग्न वाईट नसते आणि जाई वहिनी पण वाईट नाहीये. हो चल तर मग आजपासून आपले मिशन सुरू. विक्रांत आणि जाई वहिनी यांना एक करणे. आणि ते दोघं हसून एकमेकांना हाय फाईव्ह देतात आणि त्यांच्या कामात बिझी होतात. इकडे सागर कॉलेजमधून घरी येतो. सागर येताच दक्षाला सांगतो, आवरून ठेव मी पण फ्रेश होऊन आलो. जाई पण सोबत जाणार असल्यामुळे ती पण आवरायला जाते. काही मिनिटातच ते तिघं त्यांचं आवरून हॉलमध्ये येतात. जाई आईंची परमिशन घेते. तसे आईंनी तिला सांगितले होते.
तुला प्रत्येक वेळी परमिशन घ्यायची गरज नाही. पण तरी जाई त्यांना विचारते. त्या पण जा म्हणून मान डोलावतात आणि ते तिघं जायला निघतात. जाई त्यांच्यासोबत आली तर होती पण मनात मात्र खूप दुःखी होती, कारण त्या दोघांचे राहणीमान आणि त्यांच्या ब्रँडेड वस्तू बघून ती एक आवडा गिळते, कारण तिने कधीच महागड्या वस्तू वापरल्या नव्हत्या. तोच त्यांची गाडी थांबते. सागर दक्षा आणि जाई वहिनीला खाली उतरायला सांगतो, कारण त्याला कार पार्क करायला जायचे होते. त्या दोघं खाली उतरतात आणि समोरचा भला मोठा मॉल बघून जाईला घाम फुटतो, कारण तिने एवढा मोठा मॉल फक्त टीव्हीमध्ये पाहिला होता. तोच सागर पण कार पार्क करून त्यांच्या जवळ येतो. त्या दोघी जाईचा हात पकडून तिला आत घेऊन येतात. जाई मनात विचार करत, बापरे एवढा मोठा मॉल आहे म्हणजे वस्तू पण महाग असतील. माझ्याकडे तर एवढे पैसे नाही. तोच सागर बोलतो, तुम्हाला जे घ्यायचं ते तुम्ही घ्या, मी मेन्स सेक्शनला आहे. आणि तो निघून जातो. दक्षा आणि जाई लेडीज सेक्शनमध्ये येतात. जाई दक्षाला सांगते, आधी तुला तू लागणारं सामान घे, मग मी घेईल. दक्षा ओके बोलून तिची शॉपिंग करू लागली आणि जाई मात्र तिथल्या वस्तूंची प्राईस बघून आवडा गिळत होती. जेव्हा सागर आणि दक्षा शॉपिंगला जायचे तेव्हा विक्रांतच्या पप्पांचे कार्ड घेऊन यायचे आणि वाटेल तेवढी शॉपिंग करायचे. आता पण त्या दोघांनी खूप शॉपिंग केली होती. जाईला पण खूप फोर्स करत होते, पण जाईंनी त्या दोघांना सांगितले की दोन दिवसापूर्वीच आईंनी तिच्यासाठी किती शॉपिंग केली आहे म्हणून. त्यांची शॉपिंग झाल्यानंतर ते घरी जायला निघतात. येताना तिघंच आले होते, पण जाताना खूप साऱ्या शॉपिंग बॅग्स घेऊन ते निघाले होते. पण त्या सगळ्या बॅग्स दक्षा आणि सागरच्या होत्या. काही वेळात ते घरी पोहोचतात. नेमका मॉन्स्टर आज घरी लवकर आला होता आणि फोनवर बोलत पूल साईडला फिरत होता. त्याच्या गाडीचा आवाज येताच त्याने खाली वाकून पाहिले तर दक्षा, सागर आणि जाईच्या हातात त्याला खूप साऱ्या बॅग्स दिसल्या. सागर आणि दक्षाबद्दल त्याला माहिती होते, पण जाईच्या हातातील बॅग्स बघून त्याने गैरसमज करून घेतला. तो मनातच म्हटला, लग्न होऊन दोन दिवस झाले की नाही आणि मॅडमनी शॉपिंग करून त्यांचे रंग दाखवायला सुरुवात केली. आता त्याला कोण सांगेल ना की बिचाऱ्या जाईने तिच्यासाठी काहीही घेतले नाही म्हणून. तिने तर दक्षाच्या बॅग्स पकडल्या होत्या. त्याने नकारार्थी मान हलवली आणि फोनवर बोलायला लागला. ते तिघं आत येताच समोर आजी आणि विक्रांतच्या आई बसलेल्या दिसतात. त्यांच्या शॉपिंग बॅग्स बघून त्या डोक्याला हात मारून घेतात. त्यांना पण माहिती होते सागर आणि दक्षा किती शॉपिंग करतात म्हणून. आई त्या दोघांकडे हसत पाहत, माझी मुलं शॉपिंग करून दमली असतील ना? हो आई, खूप दमलोय आम्ही, एवढे की खूप भूक लागलीय. शॉपिंग पूर्ण झाली ना की अजून बाकी आहे? आई, माझी आणि दक्षाची शॉपिंग झाली आहे, पण तुझ्या सूनबाईने काहीही घेतलेलं नाहीये. या सगळ्या बॅग्स फक्त आमच्या दोघांच्या आहे.
आई आणि आजी गोंधळून जाईकडे पाहत. बाळा तू का नाही घेतलं? ते आई आताच तर तुम्ही मला लागणाऱ्या वस्तू दिल्या ना. तिचे बोलणे ऐकून आजी आणि आईच्या मनात विचार आला, खरंच खूप समजदार आहे जाई. तुम्ही तिघं फ्रेश व्हा आणि खाली या. तसे दक्षा आणि सागर त्यांच्या रूममध्ये निघून गेले. जाई पण जाणार की आई तिला थांबवतात. जाई बाळा तू वर जाते तर ही फाईल विक्रांतला दे. त्याच्या पप्पांनी मला मगाशीच तो आला तेव्हाच ही फाईल त्याला द्यायला सांगितली होती, पण मी वर जायचा कंटाळा केला. आता तू वर जातेच आहे तर ही फाईल घेऊन जा. जाई हातात फाईल घेते आणि रूममध्ये जायला निघते, पण मनात मात्र विचार चालू असतात. खडूस तर उशिरा घरी येतो, आज कसा लवकर आला? आणि ती भीतीने आवडा गिळत आत येते. ती रूममध्ये पाहते तर तिला तो दिसत नाही. हे कुठे गेले? हा विचार करत असते ती की तिला तो गॅलरीमध्ये पूल साईडला फोनवर बोलताना दिसतो. तिला वाटतं आताच त्याला ती फाईल हवी असेल म्हणून ती फाईल द्यायला पूल साईडला जाते. ती त्याच्यामागे जाऊन त्याला आवाज देणार की तोच फोन कट करून वळतो. तो बेसावध होता, त्याला माहिती पण नव्हते की मागे जाई उभी आहे म्हणून. त्याचा तोल जातो, पण जाई त्याचा हात पकडून त्याला सावरते. पण आता तिला पण पेलत नसल्यामुळे ती खाली पडणार की विक्रांत स्वतःला सावरतो आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. आता त्या दोघांचे चेहरे एकमेकांच्या समोर असतात. विक्रांत तर काही वेळासाठी तिचा सुंदर आणि निरागस चेहरा पाहण्यात हरवतो. तो तर तिला पाहण्यात हरवला होता, पण जाई मात्र भीतीने आवडे गिळत होती. कारण तो भानावर आल्यावर काय होईल याची कल्पना होती तिला. कारण काल रात्रीच तर त्याच्या कडक स्वभावाची ओळख झाली होती. तो अजून पण तिच्याकडे पाहत होता की त्याचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने तो भानावर येतो. तिला एवढ्या जवळ बघून त्याला राग येतो. त्याच्या नॉर्मल चेहऱ्यावर आता राग स्पष्ट दिसत होता. त्याने तिला सरळ केले. तो बोलायच्या आधी तीच बोलली, ते ते ही ही फ फ फाईल. त्याच्या भीतीने तिच्या तोंडून शब्द पण फुटत नव्हते. तो ती फाईल तिच्या हातून ओढून घेतो आणि तिचे मनगट पकडून जोराने दाबतो. तशी जाईला वेदना होते, कारण त्याची पकड खूपच घट्ट असते. तुला कोणी सांगितले माझ्या वस्तूंना हात लावायला? आता त्याचा आवाज एवढा जोरात असतो की जाई रडायला लागते. बिचारीला बोलता पण येत नाही. तिचा हात अजूनच जोराने दाबत, मला चांगलेच माहिती आहे तू इथे का आली आहेस म्हणून. तुला काय वाटतं तुझ्या या सुंदर रूपात मी हरवेल म्हणून? तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. अजून लग्नाला दोन दिवस झाले की नाही किती शॉपिंग करून आलीस?
मी पाहिल्या तुझ्या हातातील शॉपिंग बॅग्स. तो क्रूर हसत, मी पण कुणाला विचारतोय कारण तू तर इथे पैशांसाठीच आली आहेस ना? कार्ड भेटले की उडवायचे, मनसोक्त शॉपिंग करायची. तो खूपच घालून पाडून तिला बोलत होता आणि त्याचे बोलणे ऐकून जाई हुदके देऊन रडत होती. बिचारीची काहीही चूक नव्हती तरी तिला एवढे ऐकावे लागले होते. रडत रडत त्याने दाबलेला हात सोडवायचा प्रयत्न ती करत होती. अजून माझे बोलणे झाले नाही. लग्नानंतर तुझा एक एक रुपयाचा हिशोब मी ठेवणार आहे आणि जेवढे पैसे तू खर्च करशील ते पैसे मला तू रिटर्न करायचे आहे. एवढं बोलून त्याने तिचा हात सोडला आणि तिला धक्का देऊन तो आत निघून गेला. तो जाताच जाई तिच्या पकडलेल्या हाताला फुंकर मारत होती, कारण त्याने एवढा घट्ट पकडला होता की त्याची पाचही बोटं तशीच्या तशी उमटली होती. ती रडतच आत येते आणि तिचे कपडे घेऊन वॉशरूममध्ये निघून जाते. वॉशरूममध्ये येताच शावर चालू करते आणि तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून देते. इकडे विक्रांत रागात त्याच्या स्टडी रूममध्ये येतो आणि ती फाईल टेबलवर फेकतो. कमरेवर हात ठेवून इकडून तिकडे येरझाऱ्या मारत असतो. एक हात त्याच्या चेहऱ्यावरून फिरवत डोळे बंद करतो की त्याला जाईचा निरागस चेहरा दिसतो. तो दिसताच तो खडकन डोळे उघडतो. मला ती का दिसतेय? आणि तो पुन्हा डोळे बंद करतो आणि आता पण त्याला तिचा चेहरा दिसतो आणि आता पण त्याला खूप राग येतो आणि तो रागाने भिंतीवर पंच मारतो. का सारखा सारखा तिचा चेहरा दिसतोय? तो एक दीर्घ श्वास घेत, विक्रांत तुला तिचा विचार अजिबात करायचा नाहीये हे तो स्वतःच्या मनाला सांगत असतो. तो चेअरवर बसतो आणि फाईल ओपन करून पाहत असतो. जाई पण खूप रडून फ्रेश होऊन बाहेर येते. मॉन्स्टर रूममध्ये दिसत नाही म्हणून तिला बरं वाटतं. ती तिचं आवरते आणि खाली जाते. तिने आता फुल स्लीव्हचा ड्रेस घातला होता, म्हणजे जेणेकरून तिच्या हातावर उमटलेल्या विक्रांतच्या हाताची बोटे कुणाला दिसू नये. खाली एक एक करून जेवायला येत होती. जाई पण सगळ्यांसमोर नॉर्मल वागायचा प्रयत्न करत होती. विक्रांतने त्याचे जेवण स्टडी रूममध्ये मागवून घेतले. जाईला पण बरं वाटत होते, नाहीतर मॉन्स्टरसमोर तिला जेवण गेले नसते. गप्पा मारत त्यांचे जेवण होते. जेवण झाल्यानंतर जाई आजींसोबत बोलत असते. त्यानंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता जाईला पण रूममध्ये जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ती घाबरत घाबरत आत येते, पण विक्रांत तिला दिसत नाही. बरं झाले हे रूममध्ये नाही. ती पटकन फ्रेश होते आणि सोफ्यावर जाऊन आडवी होते. तिला आता कसलाच विचार करायचा नव्हता, शांत झोपायचे होते. ती कसलाही विचार न करता डोळे बंद करते आणि काही वेळातच झोपून जाते. दोन तीन तासाने विक्रांत त्याचे काम करून बाहेर येतो. मस्त दोन्ही हात वर करत आळस देतो आणि त्याचे लक्ष सोफ्यावर झोपलेल्या जाईकडे जाते. जाई झोपमध्ये खूपच निरागस दिसत होती.
तो हळूहळू चालत तिच्याजवळ येतो आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असतो. तोच त्यांचे लक्ष त्याने पकडलेल्या तिच्या हाताकडे जाते आणि त्याला वाईट वाटते. तो खाली वाकून तिच्या हाताला हात लावणार की तो त्याचा हात मागे घेतो. हे मला काय होतंय? का तिच्याजवळ ओढला जातोय मी? नाही विक्रांत, तू तिच्यात अडकू शकत नाही. आणि तो बेडवर आडवा होतो. झोपायचा तर प्रयत्न करत असतो पण त्याला जाईचा निरागस चेहरा दिसत होता. तो उठून बसत, हे मला काय होतंय? विक्रांत, तिचा विचार तुला अजिबात करायचा नाहीये. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि आडवा होतो. डोळे बंद करून शांत झोपायचा प्रयत्न करत असतो आणि कधीतरी त्याला झोप लागते. काय वाटते तुम्हाला, विक्रांत अडकेल का जाईमध्ये? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, हाईप्स करायला पण विसरू नका आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.